पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण इथं आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी पोलीस पाटील, सरपंच तसंच सामाजिक कार्यकर्त्यांची घेण्यात आली मराठा आरक्षण आंदोलनाच्या अनुषंगानं बैठक संपन्न. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक बावीस डिसेंबर रोजी पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण येथील पोलीस पाटील, सामाजिक कार्यकर्ते यांची बैठक घेण्यात आली. त्यासोबतच मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं घेण्यात आलेल्या विविध विषयांच्या अनुषंगानं यावेळी चर्चा करण्यात आली. पोलीस पाटील शिवाजी सोनटक्के, बालासाहेब सूर्यवंशी, सुमन खोचडे, पांडुरंग गिरडे पाटील, प्रल्हाद धुमाळ, त्यासोबतच संजय यन्नावार, अशोक भोरगे, हनुमंत घोगरे, सुनीता अवतीरक, अरुणा ठोके यांची यावेळी उपस्थिती होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीधर जगताप यांनी मराठा आंदोलनाच्या अनुषंगानं होणाऱ्या घटना घडामोडी या पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण तसंच जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे माहिती द्यावी या आशयाची माहिती त्यांनी या बैठकीच्या उपस्थित प्रसंगी या प्रसंगी दिली.